घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही शक्तींचा प्रभाव असतो अशा वेळी घरात सकारात्मकता यावी आणि घरातील नकारात्मकता दूर व्हावी म्हणून वास्तुशास्त्राने दिलेले उपाय कसे आणि कधी करायचे ते जाणून घेऊ जेणेकरून घरातील सदस्यांचे आरोग्य तर चांगले राहीलच शिवाय आर्थिक स्थिती देखील जगमगणार नाही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ काळी मोहरी ठेवणे शुभ मानले जाते वास्तुशास्त्रात रोज संध्याकाळी दाराजवळ चमचाभर काळी मोहरी ठेवावी असे सांगितले आहे काळी मोहरी बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि घराला होणाऱ्या अपायांपासून दूर ठेवते प्रगतीचे नवे मार्ग खुले करते लाल मोहरी सूर्याशी संबंधित मानली जाते तर काळी मोहरी शनीशी संबंधित मानली जाते घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा वास्तूच्या पूर्व दिशेला खिडकी असल्यास तिथे चमचाभर लाल मोहरी ठेवल्यास सूर्यदेवाची कृपा होते आणि घरात सकारात्मकता येते कुंडलीतील रवी दोष दूर होतो आणि यश प्राप्ती होते तर प्रवेश काळी मोहरी ठेवल्याने शनिदोषापासून आराम मिळतो घरातील आर्थिक स्थिती चाळ येणारे दोष दूर होतात आर्थिक लाभाची शक्यता निर्माण होऊ लागते आणि एखाद्याला कर्ज गरिबी अतिरिक्त खर्च पैशाची हानी इत्यादी पासून मुक्ती मिळते